नमस्कार दर्शक हो, गुढीपाडव्याच्या तुम्हा सर्वांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. सरता वर्ष जुने पुराणे, नववर्षाची फुटे पालवी, पंचपल्लव वृक्षानाम तशीच सर्वांच्या हृदयांगणी. नववर्ष असो शुभ सर्वांना, लहान थोर गरीब श्रीमंतांना. न केवल हा राष्ट्रीय सण, विश्वमंगला विश्वासाठी. धर्म कुणाचा कोणताही हो, मानवतेचे कल्याण असो, हीच प्रार्थना दिनराती असो, यावश्चंद्र दिवाकर असो, विश्वांगणीचे विश्वमंगल. दर्शक हो, भारतीय पंचांगानुसार शालिवाहन शक या कालगणनेचा शुभारंभ वर्षातील 3.5 शुभमुहूर्तांपैकी सर्वात महत्त्वाचा प्रथम मुहूर्त आणि कोणत्याही नवीन कार्याचा शुभारंभ करायचा तो आजच्या दिवशी चैत्र शुद्ध प्रतिपदेला म्हणजेच गुढीपाडव्याला. Vishwashanti Darshanच्या सर्व दर्शकांना मराठी नववर्षाच्या मनापासून शुभेच्छा. दर्शक हो, मी जिथे उभी आहे ते मंदिर आहे विश्वदेवतेचं मंदिर, जे विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड यांच्या संकल्पनेतून साकारलेलं आहे. अध्यात्म आणि विज्ञान याचा संदेश देणारं हे ज्ञानपीठ. या विश्वदेवतेला नमन करून आजच्या गुढीपाडवा कार्यक्रमाला आपण सुरुवात करूयात. जाणून घेऊयात गुढीपाडव्याचं महात्म्य. नवीन युगारंभकर्त्या ब्रह्मदेवतेचं पूजन, तसेच रावणावर विजय मिळवून भगवान श्रीरामप्रभूंचा विजयोत्सवी अयोध्या प्रवेशाचा श्रीराम नवरात्रोत्सवाचा प्रारंभ म्हणून आजचा दिवस सर्वत्र आनंदानं उत्साहानं साजरा करण्यात येतो. शिशिरानंतर वसंत ऋतूचं आगमन होतं. वसंत ऋतू म्हणजेच चैत्र वैशाख सृष्टीला नवी पालवी, फळे फुले बहरू लागतात. निसर्गाचे वर्णन निसर्गश्री सुहासिनी आणि कोकिळ पूजनाने, मयूर म्हणजेच मोर, केकावली सुमधुर भाषिणी, सुहासिनी खुलून नटलेली हर्षोत्सवानं प्रफुल्ल सुखद वरदा नाचून बागडून सर्वत्र प्रसन्नता वाढविते. तिचं स्वागत, तिला अभिवादन असं वंदे मातरम याच्यात वर्णन केलं आहे. या राष्ट्रमंत्राने राष्ट्रदेवो भव या श्रद्धेनं आबालवृद्धांनी साजरा करावा असा उभ्या वर्षातील शुभारंभाचा हा मंगल क्षण. 3.5 मुहूर्तांपैकी गुढीपाडवा, गुढी हे विजयाचं समृद्धीचं प्रतीक मानलं जातं.
गुढीपाडव्यामागील इतिहास म्हणजेच भगवान श्रीराम, लक्ष्मण आणि सीता याच दिवशी 14 वर्षांचा वनवास भोगून रावण आणि राक्षसांचा पराभव करून अयोध्या नगरीत परतले. त्यांच्या स्वागतासाठी सर्वत्र दारांवर गुढ्या आणि तोरणं त्या काळी उभारली गेली. गुढी कशी उभारावी, त्याचं महत्त्व काय हे जाणून घेऊयात. नवीन वेळूच्या टोकाला रेशमी वस्त्र गुंडाळून त्यावर चांदीचं पात्र अथवा कलश, गढू किंवा पंचपात्र उपडं घालून त्याला कडुलिंबाची डहाळी, आम्रपल्लव, गाठी, पुष्पहार यांनी सजवून हा ब्रह्मध्वज म्हणजे गुढी उभारावी. ब्रह्मदेवाचं म्हणून गुढीपूजन, दुपारी मिष्टान्न, नैवेद्य आणि सायंकाळी सूर्यास्तापूर्वी ही गुढी उतरवून ठेवणं हाच वर्षारंभ. गुढीचं आध्यात्मिकदृष्ट्या, वैज्ञानिकदृष्ट्या आणि आरोग्यदृष्ट्या महत्त्व ते काय ते पाहूयात. गुढीतल्या तांब्याचं महत्त्व. वसंत ऋतू म्हणजे स्वतः भगवान गीतेत असं म्हणतात, गुढीपाडव्याला ब्रह्मांडातील प्रजापती लहरी जास्तीत जास्त पृथ्वीवर येतात. या लहरींना खेचून आणण्याचं काम ही गुढी करते. तांबे धातू प्रजापती लहरींना आकर्षित करतो. तांब्याचं मुख खाली असल्यानं त्या लहरी घरात प्रवेश करतात. त्या लहरींमुळे घरातील वातावरण हे आरोग्यदायी आणि उशामक होते. गुढीतील कडुलिंबाचं महत्त्व. गुढीपाडव्याच्या दिवशी कडुलिंबाची पानं सकाळी खाल्ली जातात. शरीरातील थंडावा वाढवण्यासाठी ही कडुलिंबाची पानं चांगली. कडुलिंब ही एक औषधी वनस्पती आहे. होळीचं दहन झाल्यानंतर वातावरणात उष्णता वाढायला सुरुवात होते. शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी आणि पुढील काळात शरीराचं स्वास्थ्य राखण्यासाठी नववर्षाची सुरुवात कडुलिंबाच्या पानानं आणि गुळानं खाऊन केली जाते. गुढीवरील वस्त्र, त्याचं महत्त्व काय ते पाहूयात. साऱ्या सृष्टीला वस्त्रालंकार म्हणून सुंदर विणलेलं जरीकाठी रेशमी वस्त्र ब्रह्मदेवासाठी म्हणजे गुढीला गुंडाळावं. गुढीतील गाठीचं महत्त्व. वेदांमध्ये असं म्हटलंय, मधुवाता ऋतायते मधुशरंती सिंधवहा. आपली परस्परांशी संवाद करणारी वाणी मधासारखी मधुमधुर असो, सर्व प्रवाह मधासारखे गोड असोत, अशीच प्रार्थना करत गाठी ब्रह्मध्वजाला अर्पित करावी. आम्रपल्लव. कुसुमाकार वसंत ऋतूची आम्रपालवी कोमल वस्त्र म्हणून ब्रह्मध्वजाला म्हणजेच गुढीला अर्पण करावीत.
म्हणजेच वर्षभर आपल्याला हवी तितकी उत्तमोत्तम वस्त्र आपल्याला लाभतात. विविध प्रांतांमध्ये गुढीपाडवा सण कसा साजरा केला जातो ते पाहूयात. गुढीपाडवा हा सण दक्षिण भारतात देखील मोठ्या हर्षोत्सवानं साजरा होतो. विविधतेत एकता, त्याप्रमाणे मराठीबरोबरच कोकणी, कानडी, तेलुगू भाषिक समाज देखील आपल्या प्रथा परंपरांनुसार हा सण मोठ्या उत्साहानं साजरा करतात. महाराष्ट्रात ठिकठिकाणी दारासमोर किंवा गच्चीवर गुढी उभारली जाते. तसेच या दिवशी नातेवाईकांना भेटून लहान मुलांना साखरेची गाठी गळ्यात घालून नववर्षाच्या शुभेच्छा एकमेकांना दिल्या जातात. कर्नाटक आणि आंध्र प्रदेश इथं हा गुढीपाडवा गौतमीपुत्राची सत्ता असलेल्या राज्यात स्वातंत्र्य प्राप्तीचा आनंद मिळाल्यानं विजय दिन म्हणून संवत्सर पाडवो किंवा उगादी अशा वेगळ्या नावानं हा साजरा केला जातो. याचं पारंपरिक महत्त्व काय बरं? मराठी मातीचा, मराठी मनाचा रंग ल्यायलेली महाराष्ट्राची ही सांस्कृतिक भूमी. या भूमीमध्ये हा गुढीपाडवा मोठ्या उत्साहानं, आनंदानं आणि पारंपरिक पद्धतीनं सगळीकडे साजरा होताना आपल्याला दिसतो. महाराष्ट्रात पारंपरिक पद्धतीनं सर्वजण एकत्र येत मिरवणूक काढत हा सण साजरा करतात. या दिवशी रस्त्यांवर चौका चौकात मोठमोठ्या रांगोळ्या काढल्या जातात. स्त्रिया नऊवारी, नथ अशी पारंपरिक वेशभूषा करत लेझीम, ढोल, ताशे तर पुरुष फेटा, पगडी, टोपी यांसारखे पारंपरिक पोशाख करून लाठी, काठी, दांडपट्टा इत्यादी खेळांचं प्रदर्शन करीत प्रात्यक्षिके सादर करत भव्य मिरवणुका या दिवशी काढल्या जातात. शहरातील सर्व समाजातील लोक या दिवशी एकत्र येत सहभाग घेऊन नववर्षाचं नव्या उत्साहात, नव्या उमेदीनं, आनंदानं स्वागत करताना दिसतात. गुढीपाडवा आणि कृषीचं देखील महत्त्व सांगितलं गेलं आहे. भारत हा कृषीप्रधान देश आहे. शेतकऱ्यांसाठी काळी माती, भूमी ही आई समान असते. भूमी हे जगाचं गर्भाशय. तिच्यामध्ये शेतकरी बीज पेरतो. पावसामुळं भूमी सुफलित होते, चांगलं पीक येतं. शेतकऱ्याला मिळणाऱ्या ऊर्जेचा हा एक सण आहे. दर्शक हो, आजच्या मंगलदिनी मी इतकंच म्हणेन, हे नवीन वर्ष तुम्हा सर्वांना कल्याणकारी, आरोग्य संपन्न जावो या सदिच्छेसह प्रभू श्रीरामचंद्रांसमोर नतमस्तक होत आजच्या कार्यक्रमात इथेच थांबूया. नमस्कार.